तर मराठवाड्यासह राज्याच्या अनेक भागात अशी परिस्थिती आहे, ही विदारक परिस्थिती आणि जगाचा पोशिंदा असलेला बळीराजा आज उपाशी आहे, त्याला मदतीची खऱ्या अर्थानं गरज आहे. तर दुसरीकडे आपण पाहतो Eknath Shinde यांच्याकडून धाराशिवमध्ये पाहणी करण्यात येते. शेतकऱ्यांच्या बांधावर जात त्यांनी परिस्थितीचा आढावा घेतला. शेतकऱ्यांना तातडीनं मदत मिळणार असं आश्वासन Eknath Shinde यांनी दिलंय. राजकारण बाजूला ठेवून मदत करायला हवी असं देखील शिंदे यांनी म्हटलंय.
आज देखील ट्रकच्या ट्रक भरून या ठिकाणी तातडीची मदत त्यांना जे आहे, कपडा लत्ता, अन्नधान्य, भांडी कुंडी हे आपलं देण्याचं कर्तव्य आहे. आणि बघ जी काही शासकीय मदत आहे ती देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर झालेलं नुकसान बघून हे आसमानी संकट आहे. त्यामुळे मी अगोदरच सांगतो की यांना मदत देताना काही अटी आपल्याला शिथिलही कराव्या लागतात.
शेतकऱ्यांशी संवाद साधताना त्यांची प्रमुख अशी मागणी आहे, शेतकऱ्यांची अशी प्रमुख मागणी आहे की पंचनामे आणि या अटी शर्तींमध्ये आम्हाला अडकवू नका, वस्तुस्थिती तुम्ही पाहिलेला, तातडीनं आम्हाला.
आणि त्याचबरोबर पुनर्वसनाची बिलकुल, म्हणून स्वतः जिल्हाधिकारी सोबत आहेत आणि वस्तुस्थिती आपल्याला दिसते आहे की इथं पूर्ण सगळंच वाहून गेलेलं आहे. घरामध्ये देखील आम्ही गेलो तिथं घरातलं सगळं भिजून गेलं आहे, सगळं वाहून गेलं आहे, चिखल आहे. आणि म्हणून या ठिकाणी मदत देताना सरकार कुठलाही हात आकडता घेणार नाही.